आज सकाळपासून जागृत हनुमान मंदिर आणि पवित्र देवी मंदिरच्या स्थानी खेडच्या या ठिकाणी भूमिपूजन झालं, त्याच्या कामाची सुरुवात बी होत आहे. ईस्टर्न क्लबच्या बाजूले व्यास मैदान, त्या मैदानामध्ये बी लाईट लावण्याची व्यवस्थेचं भूमिपूजन झालं. डॉक्टर आंबेडकर उद्यान त्या ठिकाणी बी त्याची तिथे भूमिपूजन झालं, तिथे लाईट लावण्याची व्यवस्थेचं आज त्या ठिकाणी झालेलं आहे. लगातार या प्रभागामध्ये दोन दिवसापासून कंटिन्यू भूमिपूजनचे काम सुरू आहे. पुन्हा भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे. याच्याच बाजूला आपण पाहिलं असेल, आपण बाजूच्या छापरू हॉलच्या समोर आपण ई लायब्ररी, इंटरनॅशनल लेवलची ई लायब्ररी, तेही अस्सी पंच्याऐंशी टक्के काम झालं आहे. त्याच्याच बाजूला पुन्हा आपण स्विमिंग पूल, जे आपले मुलं बर्डी इकडे तिकडे जात होते, त्याचेही काम अस्सी पंच्याऐंशी टक्के झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या या पूर्व नागपूरमध्ये सगळ्याच प्रभागामध्ये चांगल्यात चांगलं कामं व्हावं, पूर्व नागपूर हा विकासाचा मॉडेल ठरावा, आम्ही सगळेच लोक त्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. बाल्याभाऊंनी महानगरपालिकेच्या वतीने फार मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून आणला आणि कालपासून भूमिपूजन, आज कंटिन्यू भूमिपूजन आपले या प्रभागात आणखी होणार आहे. आणि पूर्व नागपूरमध्ये बी आता कामाला फार मोठ्या प्रमाणात गती आली आहे आणि निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. धन्यवाद.
नागपूर महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त चौधरी साहेब प्रशासक म्हणून बसलेले आहे, पण काही लोकांच्या समस्या, निगडीत समस्या लोकांच्या जाणून घेऊन आणि त्या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या निदर्शनास आणून आम्ही प्रभागात खूपसे कामं आणलेले आहे. आज चार दिवसापासून लगातार त्या चार ते पाच दिवस झाले लगातार रोज दोन ते तीन भूमिपूजन आम्ही करून राहिलेलो आहे. काल आम्ही वैष्णोदेवी गार्डनचं वैष्णोदेवी गार्डनचं भूमिपूजन केलं, कच्ची विसा मैदानामध्ये सिमेंट रोडचं भूमिपूजन केलं. आज आम्ही सकाळी आपला भारत माता व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे जे वॉकिंग ट्रॅकवर लाईट हाय लाईट लावायची आहे त्याचे भूमिपूजन केलं. नंतर व्यास मैदान आहे, वर्धमान नगर पूर्व वर्धमान नगरमध्ये व्यास मैदान आहे, इथे हायमास लाईट लावायचे भूमिपूजन केलं. आणि आज आता इथे तिसरं भूमिपूजन म्हणजे आज आज तीन भूमिपूजन झाले. पहिलं व्या व्यास आपला भारत माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन व दुसरं व्यास मैदानामध्ये, तिसरं आता गौरव मैदान हनुमान मंदिर आणि दुर्गामाता मंदिर इथे शेड आणि स्टाईल आणि काही परिसर स्टाईल लावून आणि मार्बल लावून वगैरे ग्रेनाईट लावून अशी पूर्ण व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि त्या मंदिराचा गेट बी आम्ही नवीन बनवणार आहोत. अशा स्थितीमध्ये नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासक असताना तीन वर्षापासून आम्ही नगरसेवक नाही, पण प्रशासक बसल्यानंतर आम्ही महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिलं, महानगरपालिकेच्या आयुक्तांना निदर्शनास आणून दिलं आणि वारंवार आम्ही डेप्युटेशन निदर्शन डेप्युटेशन घेऊन त्यांना जे निवेदन दिलं आणि त्या निवेदनानंतर फाईल बनल्या आणि त्या फाईल बनल्यानंतर आम्ही आज ते जेवढे आम्हाला महानगरपालिकेने कामं दिले ते आज वर्क ऑर्डर होऊन आम्ही काम सुरू झाले. आम्ही काम सुरू करून भूमिपूजनसुद्धा सुरू केले आहे आणि चांगल्या प्रमाणात ते भूमिपूजन होऊन राहिलेले आहे. आणि अजून आता आमदार साहेब दोन दिवस नाग नागपुरात नसल्यामुळं आम्ही आता दोन दिवस भूमिपूजन ठा स्टॉप केले आणि गुरुवारपासून लगातार अजून दहा दिवस भूमिपूजन होणार आहे. जेणेकरून माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, माननीय गडकरी साहेब यांनी बी आम्हाला पैसे दिले आहे या प्रभागाला, त्यांच्याकडून मी मी पैसे आणले आहे. आणि या पैशाच्या अंतर्गत आणि महानगरपालिकेच्या पैशाच्या अंतर्गत खूप सारे कामं कमसे कम आता अजून पंचवीस भूमिपूजन आम्हाला अजून करायचे आहे. ते आम्ही आता गुरुवारपासून चालू करू, दोन दिवस जरा गॅप करून आम्हाला लगातार एक शुक्रवार गुरुवारपासून मागच्या गुरुवारपासून आतापर्यंत भूमिपूजन झाले. आता दोन दिवस अजून स्टॉप करू आणि भूमिपूजन करून महानगरपालिकेचा खूप खूप धन्यवाद करतो, क्योंकि मी जेव्हा स्थायी समिती अध्यक्ष होतो तेव्हा जेव्हा अधिकाऱ्यासोबत जे प्रेमानं वागलो त्याचा परिणाम मला आज भेटला की माझे जे फायला ज्या फायला ज्या मंजूर होऊन राहिल्या आहे आणि जे मला कामं मिळून राहिले ते फक्त अधिकाऱ्या आणि त्या आयुक्तामुळं मला कामं मिळून राहिलेले आहे. काऊन का जसं आम तुझा स्वभाव असते त्या स्वभावाच्या खातीर लोकप्रतिनिधी हा प्रेमानं जर वागला तर त्याच्या प्रेमानं हे कामं बी अधिकारी करतात. म्हणून मा धन मी त्या अधिकाऱ्याच्या आणि आयुक्ताचा धन्यवाद करतो की जे कामं मला दिले आणि सँक्शन झाले आणि वर्कआउट झाले आणि त्याचे भूमिपूजन होऊन राहिले.
भाऊ, किती कोटीचे असे भूमिपूजन तुम्ही करायचा निर्धार केलेला आहे?
मी सांगणार नाही लगातार, मला तर असं वाटतं की अंदाजन पंचवीस कोटीचे भूमिपूजन या आतापर्यंत तर एक आठ कोटीचे भूमिपूजन होऊन गेले आहे.
तरी अंदाजे?
आता एक अजून वीस कोटीचे भूमिपूजन बाकी आहे, तर ते लवकरात लवकर आम्ही करू अशी सर्व नागरिकांना ग्वाही देतो.